खाऊन घे, खाऊन घे.
केक वाटून घेऊ. उठ, पाय बी मोरले अंक. उठ उठ ना. तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणारच. आणि मी आताच उठले आणि आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले. अजून मी तयारीसुद्धा नाही केली. तर ब्लॉग स्टार्ट केलेले आहे, कारण की नंतर टाईम भेटेल किंवा नाही भेटणार. कपडे शिवण्यात एकदा बिझी झाली की मला काय फोन घ्यायला भेटतच नाही. तर चला, आणि आज mummy चा बड्डे आहे, तर मम्मीला विश करूया आणि तुम्ही सर्व कमेंटमध्ये नक्की मम्मीला विश करा. तर तुम्ही ते बघू शकता, मम्मी बिचारी कामातच आहे. आणि मम्मी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you बेटा.
तर इथे मम्मीने बनवून घेतले चहा आणि एका साईडला बोंबले बनवले जेवणासाठी, म्हणजे नाश्त्यासाठी फक्त. तर गाईज बघू शकता, चिंबोऱ्या आज मम्मीने फांगर बिंगर तोरल्या आणि तरी नशीब मी रात्री नाही व्हिडिओ करलेली. मला जिथे चिंबोऱ्या दाखवायच्या त्या म्हण. आणि आता इथं मम्मीने घेतले बेसन भुजाला, म्हणजे त्याच्यामध्ये जो गोळा बनवून टाकतात बेसनचा. सांग तुझं थोडीफार माहिती दे. <laughs> आमची मम्मी नेहमी लाजत असते, ब्लॉग बनवत असते तेव्हा. तर सांग, काय करतात ते बेसनचा?
वाटण टाकून.
जोऱ्यान बोल, माईक आणू का आता?
नको माईक आणू, राहू दे, त्याला समजलं असेल काय करतात ते.
ठीक आहे, चल जाऊ दे. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आणि चिंबोऱ्या बघू शकता, अर्ध्या मोठ्या आणि अर्ध्या बारक्या. तर गाईज, आता जेवण झालेले फायनली. खूप वेट केला मी कालपासून. जेव्हा वहिनीने चिंबोऱ्या आणल्यात आमच्या, आणि जेव्हापासून चिंबोऱ्या आणले तेव्हापासून कवा होतील कवा होतील कवा सकाळला तसंच बोलता. आणि आता चिंबोऱ्या झाल्या, मी तुम्हाला दाखवत आहो. मी आता जेवते आणि तुम्ही सुद्धा जेवायला या. या बघा, जाम मोठ्या मोठ्या आण मम्मीने भरल्या म्हणजे त्यांना, पण दिसतात का एक नंबर. तर गाईज, मी आता जेवायला घेतलेलं आहे आणि सर्वात मोठी चिंबोरी मीच घेतलेली आहे. तर गाईज, आता आम्ही चाललो आहो मम्मीच्या बड्डेसाठी केक आणण्यासाठी आणि ते खूप आवाज आहे, तुम्ही बघू शकता, इग्नोर करा आवाजाला. आणि म्हणजे आम्ही केक घेऊ, इकडे केक घ्यायला आलो आहोत न mummy चा बड्डे सेलिब्रेशन करू. तर तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा आणि पुढे काय होतं ते नक्की बघा.
तर गाईज, पार्टीला असं पार्टीसाठी काही डान्सही अजून आली नाही, तर टाइम लागेल, तर आम्हाला काही सब्र होत नाही आणि आम्ही बाहेरचे जेवायला मागवले. तर जेवण बघू शकता. आणि ही ना मी जेवायला बसले की म्हणे पहिलीच सुरुवात केली आवरीने.
मला
मला आवरी बोलतो ना स्वतः बा.
आता यातल्या यातला कट येऊ तुला.
हे बघ. हड्डी हड्डी काही नको. तर गाईज, अश्विनी बघू शकता काम करते पाहुण्यांना थंडा देण्यासाठी. मम्मीच्या काय कसाच लागत हो बचत गटवले. आणि वहिनी तिकडे बघू शकता बिझी झाले. म्हणजे विषय काय आहे माहिती आहे का, माझे बड्डेचा केक बघत घेतले वहिनीने, चॉईस करत घेतले. तर तुम्हाला कसं वाटते आमच्या मम्मीच्या बड्डेसाठी आल्याबद्दल <laughs> सांगा तुम्ही. <laughs> मग तर टाकेन. या बघा तुम्ही लाजऱ्या ताई.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear ताई.
तर गाईज, आता आम्ही
खाऊन घे, खाऊन घे.
केक वाटून घेऊ सगळ्यांना. आणि या बघा सोन्याचं अंड्यान सोन्या chocolate. Happy birthday to you.
आल्या वाजव रे.
उठ पाय बी मोरले अंक, उठ उठ ना.
हॅपी बर्थडे फू. हॅपी बर्थडे फू. हॅपी बर्थडे फू.
थांब ना, कंटेंट.